जाहीर केलेल्या वारकऱ्यांच्या अनुदानावरनं आता सामनामधनं जोरदार हल्लाबोल करण्यात आलाय. अनुदान जाहीर करणं म्हणजे शेतकऱ्यांना विकत घेण्याचा डाव आहे, अशी टीका आज सामनामधनं केलेली आहे. तसंच खोके हे तुमचं इमान असेल, वारकऱ्यांचं नाही, असंही सामनामधनं म्हटलंय. 20,000 रुपयांचं अनुदान हे खरं तर शासनाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं होतं. तर काय टीका यावरती सामनामधनं करण्यात आली आहे तेही आपण पाहूयात. वारकऱ्यांना अनुदान सरकारच्या हेतूवर बाण. राज्यातील विद्यमान सरकारचा डीएनएच खोके आणि लाचारी हा आहे. ते स्वतः मिंधे आहेतच, परंतु सरकारी पैशांच्या जोरावर राज्यातील समाज घटकांनाही मिंधे करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. आता या भ्रष्ट सरकारची दुष्ट नजर गरीब देवभोळ्या वारकऱ्यांवर गेली आहे. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या वारीत सहभागी होणाऱ्या दिंडीला प्रत्येकी 20,000 रुपये अनुदान देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. वारकऱ्यांना अनुदान देण्याची ही उचकी मुख्यमंत्र्यांना अचानक का लागली, असा सवाल सामनातनं करण्यात आलाय. ती वारकऱ्यांवरील प्रेमापोटी लागलेली नाही, तर तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुकीमुळे मुख्यमंत्र्यांनी अनुदानाचं गाजर दाखवलंय. या शब्दात सामनामधनं जोरदार टीका ही मुख्यमंत्री आणि त्यांच्या अनुदानावर करण्यात आली आहे.